तर मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन अपडेटमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला माहिती आहेच, 5 तारखेला मित्रांनो हिंदकेसरी वडकीचं मैदान मित्रांनो आहे आणि ह्या मैदानामध्ये आपल्या सर्व टॉपची नंदी टॉपच्या पायऱ्यात दिसणार आहेत. तर सर्वांना उत्सुकता लागलेली असती, ती म्हणजेच नक्की कोणता नंदी कोणाबरोबर पळेल. आणि मी पण मित्रांनो आत्ता एक व्हिडिओ टाकलेली मागाशी, तर ती पण नक्की कोणी बघितली नसेल ती पण नक्कीच बघा. आणि कारण की हे मित्रांनो हिंदकेसरी मैदान आहे आणि तुम्हाला माहिती आहेच वडकीचं मैदान असल्यामुळे मित्रांनो ह्या मैदानामध्ये आपल्या सर्व टॉपची नंदी टॉपच्या पायऱ्यातच दिसणार आहेत. तर नक्की कोणत्या नंदी मित्रांनो कोणाबरोबर पाहणार आहे तीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. त्याच अगोदर मित्रांनो कोण नवीन असेल आपल्या चॅनलला तर सबस्क्राईब करा मात्र विसरू नका आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, कारण की असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, टाईम नाही घेता आपण सांगायला सुरू करूया नक्की कोणता नंदी कोणाबरोबर पळणार आहे ती. तर एक नंबरच असणार आहे तो म्हणजेच मित्रांनो बिंजोडमध्ये टॉपमध्येच पळतोय आणि तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये पण टॉपमध्येच पळतोय असा छोटा पाकिट बडा धमाका मेहरबान, तुला माहिती आहेच नक्की कोणाबरोबर पळेल. तर मित्रांनो ही जोडी ना मुंबईमध्ये मित्रांनो टॉपमध्येच पळती बिंजोडमध्ये, ती म्हणजेच मला माहीत असेल की मिलिंद शेठ यांचा भुंगाडॉन, तुम्हाला माहिती आहेच भुंगाडॉन काय पळतोय. त्यामुळे मेहरबान आणि भुंगाडॉन ही टॉपची जोडी आपल्या वडकीच्या मैदानामध्ये पायथ्यानी दिसणार आहे. तर 2 नंबरचा असणार आहे ती म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा नक्की कुणाबरोबर पळेल तरी सर्वांना उत्सुकता असते. ही एक मित्रांनो पायरा आहे, ही मित्रांनो कन्फर्म नाही आहे की ह्याच्याबरोबर पळेल, पण असं वाटतंय की ह्या जोडीबरोबर पळेल, कारण की ह्या जोडीला मित्रांनो टॉपचं स्पीड लागते तुम्हाला माहिती आहेच. ती म्हणजेच वेगाचा शेवट सर्जा आणि वाटेगावकरांचा बादल, तुम्हाला माहिती आहेच बादलला काय स्पीड आहे आणि सर्जा ही टॉपची जोडी एकत्र आली ना ह्या जोडीला मित्रांनो चांगलंच स्पीड लागते. त्याच्यामुळे ही जोडी असं वाटतं की आपल्याला पैठण दिसेल. नक्कीच कमेंट करून सांगा ही जोडी तुम्हाला काय वाटते, पळेल का. तर आता असणार आहे 3 नंबरचा, ती म्हणजेच मोहित शेट यांची नवीन खरेदी, तुम्हाला माहिती आहेच महाराज आणि टॉपचाच आहे तुम्हाला माहिती आहेच आणि आदतचा आहे, कोणाबरोबर पळेल ही सर्वांना उत्सुकता असते. ती म्हणजेच महाराज आणि साम्राज्य किंवा विराट ह्या दोन नंदीपैकी पायथ्यान दिसेल. पण कोणत्या नंदी कोणाबरोबर पळेल तर मित्रांनो साम्राज्य किंवा विराट ह्या नंदीपर मित्रांनो आपला महाराज पायथ्याने दिसेल. असणार आहे ती म्हणजेच मित्रांनो 4 नंबरचा, ती म्हणजेच कारुंडेकरांची आणबानशान, कारुंडेकरांचा चिक्या, तुम्हाला माहिती आहेच टॉपमध्येच पळतोय आणि काय स्पीड आहे, ने कुणाबरोबर पळेल तर मित्रांनो A1 जोडी, कारण ह्या जोडीला तोडच नाही. ती म्हणजेच गोटकरांचा छोटा सर्जा, तुम्हाला माहिती आहेच रॉकेट सर्व प्रेक्षकांनी नाव पाडलेलं ते म्हणजेच गोडचा सर्जा आणि कारुंडेकरांचा मित्रांनो चिक्या ही टॉपची जोडी आपल्याला मित्रांनो वडकीच्या 5 तारखेच्या मैदानामध्ये पैतानी दिसणार आहे. कारण की ह्या जोडीला मित्रांनो काय स्पीड आहे तुम्हाला पण माहिती, हे पाहिली आणि काय स्पीड लागते, त्याच्यामुळे ही टॉपची जोडी आपल्याला पैत्याने दिसेल. आता असणार आहे पाचवा, ती म्हणजेच संतोष तोडकर यांचा साई. तुम्हाला माहिती आहेच कोणाबरोबर पळेल साई, पण मित्रांनो टॉपमध्येच पळतोय साई. आणि घरचा साज म्हणजेच तुम्हाला माहिती आहेच आपल्या सुरकरण सरांचा, मित्रांनो सरांचं काहीच म्हणजे सुंदर म्हणजे आता मित्रांनो घरचा साज पैताना दिसेल साई आणि सुंदर. मित्रांनो संतोष तोडकर यांचा घरचा साज आपल्याला येणाऱ्या 5 तारखेच्या वडकीच्या मैदानामध्ये पैत्याने दिसेल साई आणि सुंदर. तर असणारे सहावा, ती म्हणजेच रुसनो महेंद्र केसरी माहिब्या. तुम्हाला माहिती आहेच माहिब्या मित्रांनो टॉपमध्ये पळतोय. नक्की कुणाबरोबर पळेल तर माहिब्या आणि मित्रांनो मोठ्या मैदानामधला मोठा वाजताच ती म्हणजेच रायफल 8181 नक्की कुणाबरोबर पळेल तर मित्रांनो सर्वांना उत्सुकता असते, पण मात्र महिब्या आणि रायफल 8181 ही जोडी मित्रांनो असं वाटते आपल्याला की ही जोडी मित्रांनो पळेल. ही मित्रांनो कन्फर्म नाही आहे हीच पळेल का, पण ही मित्रांनो असं वाटतं की पळेल, कारण की रायफल पण टॉपमध्ये पळतोय आणि माहिबी पण टॉपमध्ये पळतोय. त्यामुळे ही दोन्ही पण नदी मित्रांनो पाहिली ना काही स्पीड लागेल, तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा. आता असणारी सातवा, ती म्हणजेच शाकीरबायांचा राजा. तुम्हाला माहिती आहेच राजा पण मित्रांनो टॉपमध्येच पळतोय, पण एक कुणाबरोबर पळेल तर शाकीरबायांचा राजा आणि अमित भाडे यांचं वादळ. तुम्हाला माहिती आहेच वादळला काय स्पीड आहे मित्रांनो, त्यामुळं राजा आणि वादळ ही टॉप जोडी आपल्याला ह्या मैदानामध्ये पळताना दिसेल. आणि काय स्पीड लागतं तुम्हाला माहिती आहेच वादळला आणि राजाला पण टॉपचं स्पीड आहे, त्यामुळं ही जोडी मित्रांनो आपल्याला पैतानी दिसू शकते आणि दिसली तर या जोडीला मित्रांनो इतकी गती लागेल काही सांगायच नको. आता असणार आहे ती म्हणजेच आठवा, आपल्या सर्वांचा लाडका मुंबईचा बेतात बादशाह मथुर. मित्रांनो राहुलबाई यांचं काहीच मथुर 1001. मित्रांनो दोन नंदीपैकी आपल्याला एक नंदी परत पाहिजे दिसेल, पण असे जास्त शक्यता अशी वाटती ती म्हणजेच अमित बाडे यांचा चिमण्या ह्याच्याबरोबर मित्रांनो पळायची. आणि दुसरा कॉकटेल तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो पिंटू शेट यांचा कॉकटेल ह्याच्याबरोबर. पण तुमचं मत काय आहे, तुम्हाला काय वाटते चिमण्या का कॉकटेल बरं पाहिजे दिसेल, नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि एकीकडे अशी चर्चा चालू होती म्हणजे शिरसवडकरांची रायफल बरं पाहिजे दिसेल, पण नक्कीच तर असं आपल्याला वाटतंय की चिमण्याबरच आपला मथुर पायथ्याने दिसेल, कारण ही जोडी मित्रांनो पाहिली नाही खूप दिवस झालं, त्यामुळे ही जोडी पाहिली तर ह्या जोडीला मित्रांनो तोडच नाही, काही स्पीड लागेल तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा.
आता असणार आहे नववा, ती म्हणजेच विठ्ठलानाचा तेजा बाई, तुम्हाला माहिती आहेच. तेजा पण मित्रांनो फुल फॉर्ममध्ये आणि कुणाबरोबर पळेल तर विठ्ठलाचा तेजा आणि दिवाण्या ही घरचा साज आपल्याला येणाऱ्या 5 तारखेच्या मैदानामध्ये पायथ्याने दिसेल. आणि काय स्पीड लागेल नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि घरच्या गाडीला मित्रांनो टॉपचं स्पीड लागतं आणि घरची गाडी खूप दिवस झालं पाहिली नाही, त्याच्यामुळं येणाऱ्या मित्रांनो 5 तारखेच्या मैदानामध्ये वडकीच्या मैदानामध्ये आपल्या मित्रांनो हे घरचाच पायथ्याने दिसायची पण खूप शक्यता आहे. तर आता असणार आहे दहावा, ती म्हणजेच मित्रांनो फॉर्च्युनरचा मानकरी म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा लखन. चालू सीझनमध्ये टॉपमध्येच पळतो लखन, तुम्हाला माहिती आहेच. तर लखन कोणाबरोबर पळेल तर मित्रांनो शेवायाबांचा पाखऱ्या तुम्हाला माहिती आहेच. ह्या नंदी बरं आपल्याला मित्रांनो पैत्याने दिसणार आहे. आणि पाखऱ्या पण टॉपमध्ये पळतोय तुम्हाला माहिती आहेच आणि लखन पण टॉपमध्ये पळतोय. त्याच्यामुळे शेवायाबांचा पाखऱ्या आणि लखन एक टॉपची जोडी आपला 5 तारखेच्या वडकीच्या मैदानामध्ये पैत्याने दिसणार आहे. ह्या पण नंदीला मित्रांनो तोडच नाही आणि दोन्ही पण टॉपमध्येच पाहिजे, तुम्हाला माहिती लखन आणि पाखऱ्या. त्यामुळे ही जोडी मित्रांनो खरंच काहीतरी करून दाखवणार. तर मित्रांनो ती म्हणजेच 10 11वा पायरा, ते म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्राचा लाडका, 12व्या हिंद केसरी झालेला म्हणजेच बकासूर. आणि आत्ता सध्या टॉपमध्येच पळतो तुम्हाला माहिती आहेच बकासूर. नक्की कुणाबरोबर पळेल तर बकासूर. आणि मित्रांनो ही जोडी पळालेली ती म्हणजेच सर्जा दादा सरकार यांचा सर्जा, नवीन खरेदी तुम्हाला माहिती आहे सर्जाची. तर सर्जा आपल्याला पैठणी दिसणार आहे आणि नक्कीच टॉपचंच मित्रांनो स्पीड लागणार ह्या जोडीला. नक्कीच कमेंट करून सांगा काय स्पीड लागेल ह्या जोडीला. तर मित्रांनो बकासूर आणि सर्जा दादा ही जोडी मित्रांनो आपल्याला 4 तारखेच्या मैदानामध्ये पैठणी दिसणार आहे. आणि ह्या जोडीला काय स्पीड लागेल तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा, कारण की तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो आपल्या बकासूरला आणि सर्जाला काय स्पीड लागते. पब्लिकनी मित्रांनो काहीच पाहिलेली श्रीनाथ केसरी मैदानामध्ये तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे ही टॉप जोडी आपल्याला मित्रांनो 5 तारखेच्या वडकीच्या मैदानामध्ये पैठणी दिसणार आहे. तर आजची व्हिडिओ कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगा. तुम्हाला नक्की कोणता नदी कोणाबरोबर पाहणार आहे ते मित्रांनो सांगितलं. तर असंच नवीन नवीन अपडेट आपण घेऊन येत असतो तुमच्यापर्यंत. तर कशी वाटली व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि चला मित्रांनो, सर्वांना जय महाराष्ट्र, जय शिवराय.